नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सफाई कामगारांचे थकीत वेतन तात्काळ द्या, संघर्षवादी सफाई कामगार संघटनेचे मनपा प्रशासनाला निवेदन. धुळे महानगरपालिका कर्मचारी व सफाई कामगार यांचे गेल्या 3 महिन्यांपासून मासिक वेतन झाले नसल्याने कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. दरम्यान वेळेवर पगार न झाल्याने कर्मचाऱ्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहेत. तसंच कर्मचाऱ्यांचे बँकेचे हप्ते थकल्याने बँकेने त्यांच्या मागे पैशांसाठी तगादा लावलेला आहे. एक ना अनेक समस्या वेळेवर पगार न झाल्याने निर्माण झालेल्या आहेत. त्याकरिता धुळे महानगरपालिकेतील कर्मचारी व सफाई कामगारांचे वेतन तात्काळ देण्यात यावे अशी मागणी धुळे जिल्हा संघर्षवादी सफाई कामगार संघटनेने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा अधिकारींसह मनपा आयुक्तांना वरील मागणीसंदर्भात निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी संघर्षवादी कामगार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष मुनाफ शेख, उपाध्यक्ष बाबुराव खरात, कुणाल बोरसे, वसीम शेख, दीपक साळवे, किशोर मोरे, सलीम बेग, राजेंद्र पैसानी, सुनील चित्ते, प्रकाश गवडीसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागील 3-4 महिन्यापासून महानगरपालिका कर्मचारी व सफाई कामगार यांचे पगार वेळेवर होत नाही. मागील 2 महिन्यापासून सफाई कामगारांचे पगार झालेले नाही आहेत. त्यामुळे सफाई कामगारांना ज्या आर्थिक येणाऱ्या अडचणी आहेत, त्या औषधोपचार असतील, त्यांच्या कर्जाचे हप्ते असतील किंवा त्यांचा किराणा असेल किंवा त्यांना उदरनिर्वाहासाठी लागणारे काही साधनं असतील, त्यासाठी त्यांच्याजवळ पैसा उपलब्ध नसल्यामुळे त्यांचे खूप हाल होत आहेत. त्यासाठी आम्ही संघर्षवादी सफाई कामगार संघटनेच्या वतीने माननीय आयुक्त साहेब यांना निवेदन दिलं की कामगारांचे पगार तुम्ही तात्काळ करा, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, त्यांचे बँकेचे हप्ते थकलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या हप्त्यावर दंडही बसलेला आहे आणि त्यांचं सिव्हिलही खराब होतं आहे. म्हणजे चारीकडून कामगार हा एकदम संकटात सापडलेला आहे. या आर्थिक संकटामुळे कामगाराची खूप कोंडी झालेली, ही कोंडी कुठेतरी फुटावी यासाठी आम्ही माननीय आयुक्त साहेब यांना निवेदन दिलं की तात्काळ 2 महिन्याचे पगार तुम्ही करा, अन्यथा नाहीतर मग आम्ही काम बंद आंदोलन करू, असं आम्ही माननीय आयुक्त साहेब यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांना एक विनंती केली की हे पगार तात्काळ जर नाही झाले तर मग आम्ही पुढं आंदोलनाचं हत्यार उपसू आणि आम्ही काम बंद आंदोलन करू, असं आम्ही माननीय आयुक्त साहेब यांना निवेदनाद्वारे कळविले.